आणि बाकी जे काही कामांचे बोगस कामांचे बिल बिल उचलली होती त्या बाबतीमध्ये बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर राज्यपालांनी सांगितलं लेखी पत्र द्या ने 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 मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे Okay. परंतु या जिल्ह्यामध्ये आत्ताशी एकाहत्तर कोटी त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय परत परत ते सांगत नाही मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे ले लेखी तक्रार के केली नव्हती आता मात्र मी त्याची लेखी तक्रार दादा राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादाकडे आहे त्याच्यामुळे त्यांच्याकड आणि याच्यावरती आता हे स्वप्न आहे ना त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती विक त्यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचललेत पण किरकोळ आहे त्या बाचा बाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असत ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नये एवढे मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही का नाही तो नाही बिंदू नामारीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे या किल्ल्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत गेलाय ते तुम्ही बोलले का नाही नाही आज नाही बोललो ना तो मुद्दा आजही बोललेलो आहे बिंदू मध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवतात साड्या घालतात काही एक एक ते पंधरा पंधरा जी सीबी शंभर टायरच्या तसल्या गाड्या आणि बीड मधले बीड मध्ये काही पोलीस सगळ्या परळीच्या पोलिसांबद्दल काय मधले काही पोलिस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला कलेक्टर लावलेले हायवे काढून नेतात पोलीस माझं म्हणणं आहे एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे आणि परळी मधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा गुंडांच्या टोळ्या काढाव्यात किंवा अजून झंटा भांटा काय करायचं ते करावं त्यांना कायमदा घेतला हे बघा हे प्रत्येक विषय हे डीपीडीसी चे विषय नाही तो डीपीसीचे डीपीसी विषय तेवढे पेन ड्राईव्ह देणार आहे माझ्या आहेत आणि माझ्या काळात मी सगळ्या मीडियाला कालच दिले ना पेन ड्रायव्हिजांना दिला का अजितदादांच्या पीए ला दिले ना डिस्प्ले आज डिस्प्ले होते ना बरोबर त्यांना कालच पाठवलंय ते आज दिले का कालच रात्री पाठव असं तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार हे पिन ड्राईव्ह देऊन होणार आहे का याची लिखित तक्रार होईल साहेब याच्यावरती राज्याचं सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी पारदापोर पुस याच्यावरती द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्यात्तर अठ्यात्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले उचल ते काही डीपीटीसी उचललेत आणि काही राज्याच्या ह्याचे उचललेत आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंद जी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले पाचशे लोक मध्ये गेलेले आहे बैठकीमध्ये एका नाही किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाजे मी काय भांडणं लावतात काढलं <laughs> काय भांडणं झाले बोलणं झाले का धनंजय मुंडे म्हणले का भांडण झाले नाही मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले या बोलावं बोलावत तेवढं एवढं काय काय बोलले काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते नंतर त्याच्यावर ते हे करा काय फारसं विश्लेषण नाहीये म्हणजे विशेष भांडणपेटण नाही भांडण काय मुद्द्याचं भांडण नाहीये हे मुद्द्याचं भांडण आहे आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत संतोष देशमुख आमचा ज्या दुपारा मारलेला माणूस आहे त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज महादेव मुंडेचे मारेकरी सुद्धा सापडले पाहिजेत हा ओके हो जाणार आहे आता उपोषण सोडव पाटलांनी म्हणून जाणार आहे okay. मी रात्री पण गेलतो त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो कुठेतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे गांभीर्याने घेत नाही त्यांच्या असं थोडीच सरकार गांभीर्याने घेत सरकार